हाय, हॅलो, नमस्कार. मी सरदार जाधव आणि आज आपण जाणार आहोत कोल्हापुरातून जवळपास 364 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील जीवधन या किल्ल्यावरती. आणि या ठिकाणी ट्रेकिंगसोबतच आज आपण अनुभव घेणार आहोत चित्तथरारक अशा झिपलाईन आणि रॅपलिंगचा. सगळ्यात खतरनाक आणि थ्रिलिंग असा अनुभव तो याचा आहे, रॅपलिंगचा, कारण उभ्या कड्यावरून खाली दरीमध्ये उतरायचं आहे दोरीला धरून. पुढे व्हिडिओत आपण पाहणारच आहोत. पुणे आणि नाशिक जिल्ह्यांच्या डोंगररांगांमध्ये असणारा प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी उभारलेला हा किल्ला म्हणजे जीवधन किल्ला. ज्वालामुखीच्या उद्रेकांमुळे तयार झालेल्या येथील खडकांमध्ये या डोंगररांगा आढळतात आणि असे सुळके सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतील या भागामध्ये. हे याचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचमुळे या तालुक्यात सर्वाधिक प्राचीन लेणी आणि किल्ले आपल्याला बघायला मिळतात. जीवधन किल्ल्याकडे येतानाच वाटेत शिवजन्मभूमी म्हणजे शिवनेरी किल्लाही लागतो. आम्ही पहाटे पहाटे किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या या घाटघर गावाजवळ पोहोचलो आणि तिथून पुढं ट्रेकिंग सुरू केलं. इथलं ट्रेकिंग पहाटे लवकर सुरू करावं लागतं आणि त्याच नंतर आपल्याला पुढचे जे सगळे ॲडव्हेंचर्स आहेत ते व्यवस्थित करता येतात. मित्रांनो, मगाशी जसा मी उल्लेख केला की इथल्या डोंगररांगांच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे या भागामध्ये सर्वाधिक प्राचीन लेणी आणि किल्ले पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर इथं मॅक्झिमम ठिकाणी आपल्याला बांबूची वनही आढळतात. इथेच पुढे थोड्याशा अंतरावरती ट्रेकरसाठी प्रसिद्ध असणारा हरिश्चंद्रगडही पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई याच एरियामध्ये पाहायला मिळतं. जीवधन किल्ल्याच्या सभोवती असं घनदाट जंगल आहे आणि त्याच्यातून वाट काढत काढत उभ्या चढणीनं चढत चढत आपल्याला गडावरती पोहोचावं लागतं. ही वाट 3 ते 3.5 किलोमीटरचीच आहे, परंतु उभी चढण असल्यामुळे कडवर याला वेळही खूप लागतो आणि दमही खूप भरतो, कारण अशी वाट कडवर आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ट्रेकला जाताना आपलं पाणी आणि स्नॅक्स सोबत आवर्जून घ्या, कारण सहसा इकडे कुठं काही आपल्याला भेटत नाही. मात्र एक आहे, सह्याद्रीच्या या कड्याकपारीतला ट्रेकिंगचा अनुभव एक वेगळाच थ्रिलिंग अनुभव देऊन जातो आणि त्याचमुळे गिर्यारोहकांमध्ये अतिशय प्रसिद्ध असा हा गड आहे. आणि त्याचबरोबर अतिशय कठीण श्रेणीत मोडणाऱ्या सुळक्यांपैकी एक सुळका जो इथं आहे, वानरलिंगी सुळका, 385 फूट उंचीचा उभा सुळका जो आपल्याला काही वेळात सर करायचा आहे. इथल्या या उभ्या चढणींच्या ट्रेकिंगचा एक वेगळाच अनुभव आपल्याला घेता येतो आणि त्याचबरोबर जी सेफ्टी आहे, सिक्युरिटी आहे, ती प्रशासनानं फार चांगली इथं ठेवलेली आहे. इथल्या ज्या ॲडव्हेंचर्स गेम आहेत, झिपलाईन आणि रॅपलिंग, या फक्त शनिवारी आणि रविवारीच असतात. त्याच्यासाठी वेगळी परवानगी काढावी लागते, रजिस्ट्रेशन्स असतं आणि त्याचबरोबर इन्शुरन्सही करावा लागतो वेगळा असा. हा किल्ल्यावर चढण्याचा मार्ग आहे आणि याच्यातून या पायऱ्यांवरून असं दोरीला धरत धरत वरती चढत आपण मुख्य दरवाजाजवळ पोहोचतो किल्ल्याच्या. पावसाळ्यामध्ये हा ट्रेक करणं खूपच अडचणीचं असतं, त्यामुळे इकडे परवानगी सहसा दिली जात नाही आणि उन्हाळ्यामध्ये मला तरी वाटतं की इकडे गरमी खूप असेल. आता हिवाळ्यामध्ये खूप आल्हाददायक वातावरण असं आम्हाला इथं मिळालं. किल्ल्यावरती खूप ठिकाणी असं आपल्याला पक्कं बांधकाम पाहायला मिळेल दगडांमध्ये केलेलं पूर्वीच्या काळी. आणि हा मुख्य दरवाजा. इतकी मोठी चढण चढून आल्यानंतर मात्र इथं रेस्ट घ्यायला खूप बरं वाटतं, आल्हाददायक वाटतं, कारण वाऱ्याच्या झुळका येत असतात आणि आपल्यासोबत आलेलं स्नॅक्स आणि पाणी इथं आपण मस्त बसून खाऊ शकतो.
यानंतर थोडीफार फोटोग्राफी करून, व्हिडिओग्राफी करून आम्ही इथून पुढचा मार्ग धरला. तो थोड्याच अंतरावरती असणारं जे आम्हाला ॲडव्हेंचर्स करायचे आहेत ते इथंच पुढं आहे, तिथं आता निघालेलो आहोत. गडावरती मात्र खूप सारी बांधकाम आपल्याला पाहायला मिळतात. गडावर एकात एक अशी भली मोठी 5 धान्याची कोठारही आपल्याला बघायला मिळतात. आणि इथून पुढं काही मीटर अंतरावरती असणारा हा प्रसिद्ध वानरलिंगी सुळका, जिथं आपल्याला ॲडव्हेंचर्स करायचे आहेत. गडावर थोडीशी भ्रमंती करून फेरफटका मारून आम्ही परत आलो ते आमची ही ॲडव्हेंचर्स करायसाठी. इथं ॲडव्हेंचर्स करताना पहिल्यांदा आपण झिपलाईन करतो, कारण या दोरीवरून पलीकडे आपण त्या सुळक्यावरती, वानरलिंगी सुळक्याच्या टापूवरती जाऊन बसणार आहोत. काहीही म्हणा, प्रचंड खोल दरी, आजूबाजूचा हा विहंगम मोठा प्रदेश, यामुळं थोडीफार मनामध्ये धडकी भरते, थोडीफार भीती वाटतेच. झिपलाईन करताना म्हणजे या दोरीवरून पलीकडे जाताना व्हॅली क्रॉसिंग एक मजाही येते, कारण सेफ्टी असते, सिक्युरिटी असते या ठिकाणी. पण सगळ्यात ॲडव्हेंचर, सगळ्यात थ्रिलिंग आणि सगळ्यात चित्तथरारक असा अनुभव तो आहे जो हा या सुळक्यावरून खाली उतरताना, कारण इथून खाली कंपल्सरी उतरावं लागतं या दोऱ्यांना धरून, ज्याला आपण रॅपलिंग म्हणतो. वानरलिंगी सुळक्याच्या छोट्याशा या टापूवरती बसून थोडा वेळ विश्रांती घेऊन आलेला क्षीण घालवून फोटोग्राफी करून परत या दोरीवरून सुळक्यावरून खाली उतरण्याचा जो अनुभव आहे तो खरंच टिंगटॉंग असा अनुभव आहे.
स्ट्रेट उभ्या असणाऱ्या या वानरलिंगी कड्यावरून खाली उतरताना हा मी आडवे तिडवे दगड, मधी मधी मोठ्या मोठ्या भेगी, त्यामध्ये पाय हळूहळू ठेवत दोरी हळूहळू एका हातानं सोडत खाली उतरावं लागतं आणि इतकी मोठी ही उंची आहे.
इथून खाली उतरल्यानंतर ज्यावेळी आम्ही वरती पाहिलं त्यानंतर कळालं की अरे बापरे, फारच मोठा किडा करून आलोय आपण. इतका मोठा अनुभव घेतल्यानंतर मात्र खूप समाधान वाटतं.
समुद्रातल्या स्कुबा डायव्हिंगपासून बहुतांश वॉटर गेम्स आणि कर्नाटकातल्या दांडेली इथं रिव्हर राफ्टिंग वगैरे असे ॲडव्हेंचर्स मी खूप केलेत, परंतु हे जे ॲडव्हेंचर आहे ते खतरनाक आणि खरंच थ्रिलिंग असं आहे. या सुळक्यावरून ज्यावेळी आम्ही खाली उतरलो, पाय जमिनीला टेकले, त्यावेळी जीवात जीवाला हायसं वाटलं. आणि मग परत आमचा परतीचा ट्रेकिंग सुरू झाला. जसे चढण चढत वरती आलो होतो त्याचप्रमाणे आता चढण उतरत, हा उतार उतरत खाली जायचा आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच नवनवीन थ्रिलिंग व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.